Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. शाळा सुरू झाल्या आणि 16 विद्यार्थ्यांना कोरोनाची लागण. नवी मुंबईतील कोरोनाचा धोका कायम आहे. राज्यात कोरोनाचे रुग्ण वाढत आहेत, त्यामुळे चिंता व्यक्त करण्यात येत आहे. आता एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. राज्यात शाळा सुरू झाल्यानंतर 16 विद्यार्थ्यांना कोरोनाची बाधा झाल्याचे पुढे आले आहे. त्यामुळे चिंतेत भर पडली आहे. नवी मुंबईतील घणसोलीत शेतकरी विद्यालयातल्या 16 विद्यार्थ्यांना कोरोनाची लागण झाली आहे. गेल्या 2 दिवसात या विद्यालयातील 16 विद्यार्थी कोरोना पॉझिटिव्ह आढळून आलेत. यानंतर नवी मुंबई महापालिकेने 375 विद्यार्थ्यांची कोरोना तपासणी केली आहे. तर आज 600 विद्यार्थ्यांची कोरोना चाचणी करण्यात येणार आहे. घणसोलीतील शेतकरी विद्यालयात गेल्या 2 दिवसात 16 विद्यार्थी कोरोना पॉझिटिव्ह आढळलेत. परदेशातून आलेल्या व्यक्तीच्या नातेवाईक मुलगा कोरोना पॉझिटिव्ह आढळला. तो मुलगा याच शाळेत येत होता. दरम्यान या परदेशी व्यक्तीचा कोरोना रिपोर्ट निगेटिव्ह आला आहे. नवी मुंबईत काल दिवसभरात महापालिकेने 375 विद्यार्थ्यांची कोरोना चाचणी केली आहे. तर आज 600 विद्यार्थ्यांची कोरोना चाचणी महापालिका करणार आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.